शिवलीलामृत कथासार अध्याय 13. वाईट प्रवृत्ती नष्ट होईल व शिवविष्णू यांची भक्ती कळेल. दक्ष यज्ञविध्वंस, त्रिपुरवध, शिव-पार्वती विवाह, स्कंदजन्म, तारकासुरवध. श्री गणेशाय नमहा. स्कंदपुराणात सूत, शौनक ऋषी आणि इतर ऋषींना शिवकथा सांगतात. त्रेतायुगात एकदा प्रजापती दक्ष कैलास पर्वतावर गेले, परंतु तेथे गेल्यावर भगवान शिवांनी त्यांचे विशेष रूपाने स्वागत केले नाही. त्यामुळे आपल्या जावयाच्या बद्दल दक्षाच्या मनात राग होता. काही दिवसांनी दक्षाप्रती यज्ञाचे आयोजन केले. त्याने सर्व देवदेवतांना यज्ञासाठी आपले निमंत्रण दिले, परंतु शंकराला मुद्दाम अपमानित करण्यासाठी निमंत्रण दिलेच नाही. दक्ष सतत शंकराचे तो म्हणे, अपवित्र मुंडक्याची माळा गळ्यात घालतो, बैलावर बसून हिंडतो, हत्तीचे ओले कातडे अंगाभोवती गुंडाळतो, याला दुर्गंधीची पर्वा वाटत नाही का? माणसाच्या कवटीत भिक्षा मागून खातो, चिताभस्म अंगाला फासतो, त्याच्या अंगावर विषारी साप खेळत असतात, डोक्यावरून सतत पाणी वाहते, त्याच्या भोवती भूते ते नाचत असतात. जेथे याची स्तुती भजन चाललेले असते तेथील भक्तांना वाटेल ते देतो. दैत्यांना वर देऊन यानेच मदोन्मत्त केले आहे. याला तिसरा डोळा दगदगता अग्नी आहे. केव्हा ब्रह्मांड जाळून टाकील याचा नेम नाही. हा क्रोधी आहे. दक्ष प्रजापती शंकराबद्दल सतत तुच्छतेने बोले, त्यामुळे यज्ञात त्याची पूजा करून हवीरभाग देत नसे. दक्षाचे आयुष्य संपुष्टात आले म्हणून त्याला शिवनिंदा करण्याची बुद्धी झाली. जो व्यक्ती शिवभजन करीत नाही त्याच्या जीवनात अनेक संकटे येतात. शिवद्वेष करणाऱ्याला त्यांनी केलेले दान, जप, भजन आदी द्वार केलेले पुण्य सहाय्य होत नाही. शिवनिंदक दुर्जन मानावा. आपल्या पित्याच्या घरी यज्ञ होत आहे हे वृत्त कळल्यावर पार्वतीला आनंद झाला. आपल्याला येईल, आपण जाऊ असा विचार करू लागली, पण निमंत्रण आले नाही तरी आपण जावे, बहिणी येतील, सर्वांची भेट होईल म्हणून पार्वतीने शंकराला आपला विचार सांगितला. शंकर म्हणाले, तुझ्या पित्याने तुझ्या इतर बहिणींना बोलावले, परंतु तुला निमंत्रण दिले नाही, म्हणून तू यज्ञाला जाऊ नकोस, तुझा तेथे अपमान होईल. इतक्यात नारद ऋषी तेथे आले. शिवपार्वती ऐकून ते म्हणाले, देवी, पित्याच्या जाण्यासाठी मान सन्मानाची वाट पाहू. नारदाच्याकडून अनुमोदन मिळताच पार्वती नंदीवर बसून भूतगणांसह दक्षाच्या घरी आली. तिने पाहिले सर्व ऋषी देवदेवता सन्मानाने यज्ञमंडपात बसले होते. शंकराचे मात्र तिथे स्थान नव्हते. सर्वांच्या मध्ये बसून दक्ष यज्ञ आहुती देत होता. सर्वजण आनंदाने यज्ञ पाहत होते. पार्वती नंदीवरून उतरून दक्षाजवळ आली, परंतु दक्षाने तिच्याकडे पाहिले नाही. पार्वतीने आपल्या बहिणीचा झालेला सत्कार पाहिला. तिने आईकडे पाहिले. आईने सुद्धा पार्वतीकडे पाहून तोंड फिरवले. सर्व प्रकार देवांच्या लक्षात आला. ते शंकराच्या क्रोधाच्या भयाने भयभीत झाले. दक्षाने शिवपार्वतीचा अपमान करून फार मोठी चूक केली असे त्यांना वाटू लागले. दक्ष यज्ञ विध्वंस. माता पित्यांचा आपल्याशी असा दुर्व्यवहार पाहून पार्वती दुःखी झाली. तिला शंकरांचे वचन आठवले. ते नको म्हणत असताना, निमंत्रण नसताना आपण इथे आलो, ही आपली चूक झाली. आता दक्षकन्या म्हणून शिवाकडे पुन्हा कसे जायचे, म्हणून तिने यज्ञात उडी घेतली.
त्या क्षणी संपूर्ण पृथ्वी कंपित झाली. वैकुंठ कैलास डोलू लागले. प्रत्यक्ष कृतांत थरथरू लागला. पार्वती बरोबर गेलेले नंदी, इतर शिवगण व त्यांनी दक्ष यज्ञ मंडपात जे घडले त्याचा वृत्तांत शंकरांना सांगितला. नंदी भूतगणांनी पार्वतीच्या मृत्यूचे वर्तमान सांगताच शंकरांनी क्रोधाने प्रलयकाली रूप धारण केले. त्यांनी आपल्या जटा रागाने जवळच्या शिलखंडावर आपटल्या. तेथे महाभयंकर हुबेहूब शंकरांसारखा वीरभद्र नावाचा अद्भुत वीरपुरुष निर्माण झाला. त्याने शंकरांना शांत करण्यासाठी स्तुती केली. त्याचे तेज पाहून 12 सूर्य आणि प्रलयाग्नी एकत्र प्रगट झाले की काय असे वाटू लागले. त्याची गर्जना ऐकून आकाशातून कित्येक नक्षत्रे खाली पडली. भूमीला तडे गेले. दक्षाच्या अंगातील सर्व शक्ती निघून गेली. हात जोडून वीरभद्राने शिवस्तवन करून गर्जना केली व तो 21 पद्मे शिवगण घेऊन दक्षाच्या यज्ञ मंडपात गेला. मागून शंकरानेही 60 कोटी गणसह दक्ष यज्ञ मंडपात प्रवेश केला. वीरभद्राच्या 6 हातात धनुष्य, बाण, त्रिशूल, डमरू, खट, खेटक अशी आयुध धारण केली होती. दक्षावर अकस्मात हल्ला केला. त्याला पाहून हातातले आहुती टाकून ऋत्विज पळून गेले. इंद्रादी देव भयाने कापू लागले. त्रैलोक्यात आकांत झाला. देवांनी पक्ष्याचे रूप घेतले व ते उडून गेले. मागून आलेल्या शंकरांनी दक्ष सेना नष्ट केली. कुंड मंडपांचा विध्वंस केला. शंकराला पाहून दक्ष अत्यंत घाबरला. वीरभद्र दक्षाला म्हणाला, शतमूर्खा, तू शंकराची निंदा आणि शिवपार्वतीचा अपमान करतोस. शिवाचा द्रोह करण्याचा काय परिणाम मी तुला दाखवतो. असे म्हणून तलवारीच्या एकाच घावासरशी दक्षाचे शिर धडापासून वेगळे केले. ते शिर वीरभद्राने पायदळीत उडवले. सर्व देव प्रगट झाले. त्यांनी शिवांची स्तुती केली. दक्षाला मारल्यामुळे यज्ञ बंद पडला. आता सृष्टीतील कर्मेही बंद पडतील. तेव्हा दक्षाला पुन्हा जिवंत करावे अशी विनंती करू लागले. दक्षाचा वध झाल्यावर शंकर शांत झाले. ते म्हणाले, दक्षाचे शिर आणून धडावर बसवा, म्हणजे तो जिवंत होईल. परंतु वीरभद्राने दक्षाचे शिर देण्यास नकार दिला. तो म्हणाला, शिवद्वेष करणाऱ्यांचा मी असाच संहार करीन. ते पाहून देवांनी मेषाचे मस्तक कापून दक्षाच्या धडावर ठेवले व त्याला पुन्हा सजीव केले. त्यानंतर भगवान शंकर सर्व देवांचा निरोप घेऊन तेथून तीर्थयात्रेसाठी भ्रमण करीत आनंदवनातील स्मशानात राहू लागले. तेथे 1000 वर्षे तपश्चर्या केली. दक्षाच्या यज्ञात भस्म झालेली भवानी पुढे हिमालय आणि मैनावतीची कन्या म्हणून जन्माला आली. त्रिपुरवध. हिमालया व मैनावती यांना मैनक नावाचा पुत्र होता. त्यानंतर ही कन्या झाली. तिचे नाव उमा ठेवले. एकदा भगवान शंकर हिमालयावर तपश्चर्या करण्यासाठी गेले. सोबत नंदी होता. तेव्हा त्यांचे दर्शन घेण्यासाठी हिमालय सहकुटुंब त्यांच्याकडे गेले. त्यांनी शिवांची स्तुती केली. सोबत हिमालय कन्या होती. तिनेही शंकराची स्तुती वंदन केली. त्यानंतर ती रोज आपल्या सख्यांना घेऊन शंकरांच्या दर्शनासाठी येत असे. रोज त्यांची विधिवत पूजा स्तुती करत असे. शंकर ध्यानस्थ असत. त्यावेळी तारकासूर नावाचा प्रबल दैत्य होता. त्यांचे तारकास, बिंदुमाली आणि कमललोचन या नावाचे 3 पुत्र होते. त्यांनी तप करून शिवाला प्रसन्न करून घेतले होते. पूजेच्या वेळी ते 1000 कमलपुष्पे शिवाला अर्पण करीत. एकदा 3 कमळे कमी पडली तेव्हा त्या तिघांनी आपली मस्तके कमळाच्या ऐवजी तोडून वाहिली. त्यांच्या भक्तीने शंकर प्रसन्न झाले. त्यांना पुन्हा जिवंत केले आणि आकाशात निवास करण्यासाठी 3 नगरे निर्माण करून दिली आणि असा वर दिला की जो कोणी एका बाणात तीनही नगराला विध्वंस करील तोच तुमचा संहार करील, अन्यथा देवा इतके सहस्र वर्ष तुम्हाला आयुष्य राहील.
शंकराकडून असे वरदान मिळताच ते तिन्ही दैत्य उन्मत्त होऊन तिन्ही लोकात अत्याचार करू लागले. सर्व देव विष्णूला शरण गेले. विष्णूंनी देवांचे गाऱ्हाणे ऐकले व ते देवांना घेऊन शंकरांकडे कैलासावर गेले. शंकराची स्तुती केली आणि तीनही दैत्यांच्या अत्याचाराचे वर्णन केले. ते ऐकून शंकरांना क्रोध आला. ते म्हणाले, मी या तिघांचा म्हणजे त्रिपुरांचा नाश करीन. मला दिव्य रथ पाहिजे. देवांनी पृथ्वीचा रथ, त्याला सूर्य आणि चंद्र ही चाके, मंदार पर्वत हा आक, चार पुरुषार्थ हे काम, चार वेद हे चार घोडे, ब्रह्मदेव हा सारथी, सहा शास्त्रे लगाम, पुराणे हे तटबंध, उपपुराण ही खिळे, मेरू पर्वत हे धनुष्य, शेष धनुष्याची दोरी, विष्णू हाच बाण असा दिव्य रथ तयार करून शंकरांना दिला. शंकर त्यावर चढू लागला तेव्हा तो रथ भूमीमध्ये जाऊ लागला. हे पाहून नंदीने आपल्या शिंगाने रथ वर उचलला. एक पाय नंदीवर, दुसरा रथात ठेवून शंकराने युद्ध आरंभिले. त्याने त्रिपुरांची सेना नष्ट केले. वीरभद्राने असंख्य राक्षस मारले. पण दैत्याजवळ अमृतकुंडे होती. अमृत शिंपडले की दैत्य पुन्हा जिवंत होत. शंकराने मेघास्त्र वेचून अमृतकुंडे बुडवून टाकली. तिन्ही नगरे अंतराळात फिरत होती. पण दैत्य जरी दुराचारी असले तरी त्यांच्या स्त्रिया पतिव्रता असल्यामुळे असुरावर संधान करणे शक्य नव्हते. मग विष्णूंनी बौद्ध रूप घेतले आणि दैत्यांच्या नगरीत जाऊन स्त्रियांना व इतरांना चार्वाकमत 84 आसने सांगितली. त्यामुळे स्त्रियांमधील कामवासना वाढून त्या दुराचारी झाल्या, पतिव्रता राहिल्या नाहीत. तेव्हा शंकराने विष्णुरूपी बाण सरसावला, धनुष्यावर लावला, त्यावर पशुपत अस्त्रांचा मंत्र स्थापन केला आणि प्रत्यंचा ओढून बाण सोडला. त्या बाणाचे ते सहस्र सूर्य एकाच वेळी उगवले असे भासले. विश्वसंहारासाठी काळदंड, प्रलयाग्नीची प्रचंड ज्वाला, कृतांतांची जीवा असा तो बाण होता. नवखंड पृथ्वी आकाश हादरले. त्यांच्या भयाने राक्षस गुहेत लपून बसली. काही मूर्छा येऊन मरून पडली. त्या अस्त्राने क्षणार्धात दैत्यांची तिन्ही नगरे जळून गेली. शंकराच्या तृतीय नेत्रातील अग्नी त्यांना सहाय्यकर्ता झाला. राक्षसाचे सैन्य भस्मसात झाले. देव शंकरांची स्तुती करू लागले. आपल्या मुलाचा वध झालेला पाहून तारकासूर संतप्त झाला. त्याने चंद्र, सूर्य, अप्सरा, देव यांना कारावासात टाकले. राक्षसाच्या उपद्रवाने ऋषी, मुनी, गंधर्व भयभीत झाले. देवांच्या अंगी तारकासुराला मारण्याचे सामर्थ्य नव्हते. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, इंद्र यांनी एकत्र बसून विचार केला की उमा महेश यांना सहा मस्तक असणारा पुत्र झाला तरच तो तारकासुराला मारू शकेल. पण हे व्हावे कसे? शंकर तपश्चर्या करीत बसले होते. तेव्हा देवतांनी कामदेव मदन याला बोलाविले आणि आपले कार्य करण्याची गळ घातली. शिवांच्या मनात उमेबद्दल प्रेम उत्पन्न कर. आपल्या जीवाला भय असूनही देवांची आज्ञा मान्य केली. मदन आपली पत्नी रतीसह हिमालयावर गेला. रती उमेच्या स्वरूपात प्रविष्ट झाली. वसंत ऋतूचे वनात आगमन झाले. मिलनोत्सुक होऊन नृत्य करू लागली. पण ती शंकरांच्या भयाने मदनाच्या मागे मागे राहत होती. तपामध्ये विघ्न आले म्हणून शंकराने रागाने तिसरा नेत्र उघडला. त्याने समोर पाहिले तो मदन दिसला. त्यांनी समोर पाहिले तर मदन दिसला. त्या क्षणी मदन जळून भस्म झाला. तेव्हापासून शंकराने आज्ञा केली की या दिवशी अग्निप्रदीप्त करून मनातले किलमिश जाळून टाकावे. त्याला हुताशनी पौर्णिमा म्हणावे.
मदनाचे भस्म झाल्यावर शंकर हिमालयावरून कैलास पर्वतावर गेले. मदनाच्या विरहाने रती शोक करू लागली. तिने शंकरांची प्रार्थना केली, मदनाला सजीव जीवदान द्या म्हणून विनंती करू लागली. तिची दया येऊन शंकर म्हणाले, कृष्ण अवतारात तुझा पती रुक्मिणीचा पुत्र म्हणून अवतरेल. ब्रह्मदेवाने मदनाला शाप दिला होता की तू शंकराच्या दृष्टीने भस्म होशील, कारण मदनाच्या प्रतापाने ब्रह्मदेवाला आपल्याच कन्येबद्दल कामवासना निर्माण झाली होती. इकडे उमा शिवप्राप्तीसाठी उग्र तप करू लागली. सप्तर्षींनी शंकराची प्रार्थना केली की हिमनगाची कन्या हिची पत्नी म्हणून स्वीकार करावा. तेव्हा शंकरांनी सप्तर्षीची विनंती मान्य केली. परंतु उमेच्या प्रेमाची परीक्षा पाहण्यासाठी शंकरांनी बटूचा वेश धारण केला आणि ते तिच्याकडे गेले आणि म्हणाले, तू येथे कोणाच्या कामनेच्या पूर्तीसाठी तप करीत आहेस? ती म्हणाली, कैलासनाथ माझा पती म्हणून प्राप्त व्हावे यासाठी मी तपश्चर्या करीत आहे. तेव्हा तो बटू ब्राह्मण कुमार म्हणाला, तू स्वतः हिमालयाची तरुणरूप संपन्न कन्या वैभवात वाढलेली आणि तो शंकर भिकारी क्रोधी कुरूप सिंहाचे हत्तीचे कातडे पांघरतो, साप गळ्यात घालतो, त्याच्या भोवती भूते नाचत असतात, त्याला राहण्यासाठी चांगले निवासस्थान नाही, तो स्मशानात राहतो. मला समजत नाही तुला कसा काय तो आवडला. तू विष्णूला पती म्हणून स्वीकारले तर तो गुणवान देव तुला वैभवात ठेवील. मोठा रसिक विलासी लक्ष्मीवंत आहे. विष्णूच तुला योग्य वर आहे. शंकर हा तुला सर्वस्वी अयोग्य वर आहे. शिवाची निंदा ऐकताच उमा संतापली आणि त्या बटूला म्हणाली, ओ शिवनिंदका, दृष्टा तू ब्राह्मण आहेस म्हणून तुला मी क्षमा करते, अन्यथा शिवनिंदेच्या अपराधाबद्दल शिक्षा केली असती. तू त्वरित इथून चालता हो. तिचा संताप बोलण्यातील निश्चय पाहून शंकर प्रसन्न झाले. बटूचे रूप टाकून आणि कर्पूरगौर रूप प्रगट करून उमेच्या पुढे उभे राहिले. त्यांना पाहून उमेने त्यांचे चरण धरले, जय जयकार केला. त्यांच्या भोवती प्रदक्षिणा करून सन्मुख अधोदन उभी राहिली आणि तिने शिवांची स्तुती केली. हे पाहून शंकर म्हणाले, उमा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, पाहिजे तो वर माग. यावर उमा सल्लज्ज होऊन म्हणाली, देवा, मला आपल्या चरणाशी जागा द्या, माझा आपली अर्धांगिनी म्हणून स्वीकार करा, हीच माझी इच्छा आहे. तथास्तु म्हणून शंकर उमेचा निरोप घेऊन कैलासावर गेले. कैलासावर आल्यावर शंकराने सप्तर्षींना निमंत्रित केले. त्यांना हिमालयाकडे पाठवले. हिमवानाने त्यांचे आदरपूर्वक स्वागत करून बसविले. अरुंधतीने उमेला पाहिले आणि म्हटले, शिवपार्वतीचा जोडा शोभून दिसेल. सप्तर्षींना शिवांचा मनोदय हिमवानाला सांगून मन्मथ संवत्सरी चैत्र मासी शुद्ध अष्टमी तिथीला शिवपार्वतीच्या विवाहाचा निश्चय झाला. सप्तर्षींनी कैलासावर जाऊन शंकराला सर्व वृत्तांत सांगितला. त्याप्रमाणे सूचना देऊन ते स्वस्थानी गेले. काही दिवसांनी शंकरांनी नंदीकडून सर्व देवदेवतांना लग्नाचे निमंत्रण पाठविले. लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मा, ब्राह्मणी, इंद्र, इंद्राणी, 88,000 ऋषी आणि त्यांचे शिष्य, रिद्धी सिद्धी, चारण यज्ञ, गंधर्व, किन्नर, गुह्यक, पितृगण, मारुतगण, वसु, एकदशा, रुद्र, द्वादशर्वी, लोकपाल, नवग्रह, अष्टनायिका या सर्वांसह आपल्या
आपल्या गणांना घेऊन
शंकर हिमाचलास आले. हिमालयाने सर्वांचे स्वागत केले. 10,000 चौरस योजने विस्तीर्ण मंडपात त्यांना नेले. त्यांना उतरण्यासाठी रत्नजडित सुवर्णाचे निवासस्थान तयार केले होते. शिवाचे रूप पाहून वधूकडील लोकांना विस्मय वाटला. अनेक तर्क वितर्क सुरू झाले. तोपर्यंत विवाह मुहूर्त जवळ आला. विवाह कार्याची सर्व व्यवस्था ब्रह्मदेव स्वतः जातीने पाहत होते. अष्टसिद्धी नवनिधी तिथे असल्यामुळे कोणत्या वस्तूचे उणे नव्हते. शुभ समयावर हिमालयाने नवऱ्या मुलाला मिरवीत लग्न मंडपात नेले. मधुपर्क आदी पूजा विधी उत्तम प्रकारे केले. लग्न घटिका जवळ आल्यावर वधू सर्व प्रकारच्या आभूषणाने सुसज्ज होऊन भरजरी वस्त्र नेसून मैत्रिणींबरोबर विवाह मंडपात आली. तिला अंतरपाटाआड उभी केली. लग्न घटिकाचा निर्देश स्वतः सूर्यदेवांनी केला. बृहस्पतीने मंगलाष्टके म्हटली. ब्रह्मदेवाने पुण्यवाचन केले. विधिपूर्वक कन्यादान झाले. लग्न लागले. एवढे सगळे याज्ञिक झाले. वधूवराने हवन कुंडाभोवती प्रदक्षिणा करू लागली. तोपर्यंत वराकडील कोणालाही वरूचे नखही दृष्टीस पडले नाही. सप्तपदी करताना मात्र ब्रह्मदेवाला पार्वतीची नखे दिसली. तेवढ्याने त्यांचे मन विचलित झाले. त्यांच्या ठिकाणी तेज प्रगट झाले. त्यातून 60,000 बालखिल्य ऋषी तात्काळ जन्माला आली. हा अपराध पाहून शंकरांना राग आला. देवांचे पाचवे मस्तक उडविले. लग्नमंडपात हाहाकार उडाला. विष्णूने शंकरांची समजूत घालून रागाने अनर्थ न करण्याची विनंती केली. त्यावेळी ब्रह्मांचे चतुरानन चतुर्मुखी नाव ठेवले. यथाविधी विवाह सोहळा पार पडला. 4 दिवस हिमवानाने वराकडील लोकांना मिष्टान्न भोजन दिले. वस्त्र अलंकार भेट दिले. त्यानंतर पार्वतीची सासरी पाठवणी करण्यात आली. शंकर कैलासावर आले. सर्व देवांनी शंकरांची स्तुती करून विनंती केली की हे देवाधिदेवा, आपण मदनाला जाळून टाकल्यामुळे विश्वातील उत्पत्तीच थांबली आहे. तेव्हा कसे करून मदनाला पुन्हा जिवंत करा. तेव्हा शंकरांनी त्यांना पुन्हा मदनाच्या शक्तीला पुनर्जीवन प्रदान केले. परंतु तो वैदेही राहिला. लोकांच्या मनात त्याला राहायला जागा दिली म्हणून त्याला मनोभव अनंग या नावाने ओळखू लागले. पुढे तारकासुराचा विनाश. तारकासुराच्या अत्याचाराने हैराण झालेल्या देवांना शंकराला केव्हा एकदा पुत्र होईल असे झाले. परंतु 4 युगेपर्यंत शंकर पार्वती यांना पुत्र झाला नाही. एकदा शिव पार्वती एकांतात असताना कोणालाही प्रवेश करता येत नसे. शंकराच्या क्रोधाची सर्वांना भीती वाटत असे. मग देवांनी अग्नीला आत पाठवले. तो शंकराच्या तिसऱ्या नेत्रात राहत असल्याने अतिथी होऊन आत शिरला. हाक मारून भिक्षा मागितली. तेव्हा शंकराने पार्वतीला सांगितले, माझे कधीही व्यर्थ न होणारे अमोघ असे द्रवरूप तेज तू त्या अतिथीला दे. त्याप्रमाणे पार्वतीने केले आणि अग्नीने ते तात्काळ प्राशन केले. ज्या ठिकाणी थोडे सांडले त्या जागी पारा निर्माण झाला. शिवतेजामुळे अग्नी गरोदर झाला. त्याला या अवस्थेची फार लाज वाटू लागली म्हणून तो अरण्यात हिंडू लागला. एके ठिकाणी 6 कृतिका गंगेचे स्नान करून उन्हात वस्त्रे सुकवीत बसल्या होत्या. त्या ऋषीपत्न्या होत्या. अग्नीने हळूच त्यांच्याजवळ येऊन आत्मशक्तीने आपल्या उदरातील शिवगर्भ अंशतः प्रत्येकीच्या उदरात स्थापन केला. आपण गरोदर झालो हे लक्षात आल्यावर त्या 6 कृतिका लज्जित झाल्या. असा निरर्थक गर्भ धारण करणे योग्य नाही असे समजून त्या 6 जणींनी आपापला गर्भ काढून एकत्र करून एका स्थानी टाकून दिला. तो तात्काळ एकत्र होऊन 6 तोंडे असलेले बालक जन्माला आले. त्याला 12 हात होते. त्यावेळी कार्तिक महिना होता. जन्मताच त्याच्या अंगी भस्म लावलेले होते. कृतिका कृतिका नक्षत्रावर जन्मलेल्या या बालकाला कार्तिक या नावाने ओळखू लागले. या बालकाचे वाहन मोर होते. तो बाल्यावस्थेतच शंकरांची आराधना करू लागला. शिवाचे ध्यानात मग्न असे. अग्नीने त्याला शिवाकडे नेले. शिवाने हा आपलाच पुत्र आहे हे ओळखले. शिवाने त्याला उचलून पार्वतीच्या मांडीवर ठेवले व स्तनपान देण्याचे सांगितले. ते ऐकून पार्वतीला पान्हा फुटला. 7 वर्षे शिवपार्वतींनी त्यांचे लालन पालन केले. अग्नीने देवांना सांगितले की शंकराला पुत्र झाला, त्याचे नाव स्कंद आहे. हे ऐकून सर्व देवदेवता प्रसन्न झाले. इंद्राने स्कंदाकडे जाऊन त्याला देवतांचे सेनापतीपद दिले आणि सर्व देवदेवता एकत्र झाले. त्यांनी तारकासुरावर आक्रमण केले. चारी बाजूंनी त्यांच्या नगराला वेढा दिला. हा समाचार ऐकताच तारकासूर क्रोधित झाला. त्याने सर्व शस्त्रास्त्र सैन्यासह नगराबाहेर येऊन युद्धाला सुरुवात केली. घनघोर युद्धाला प्रारंभ झाला. तारकासुराची सर्व शस्त्रास्त्रे स्कंदाने गिळून टाकली. तारकासूर निशस्त्र झाला. तो रथावरून उतरून खाली आला व स्कंदावर धावून आला. स्कंदाने आपले शरीर विशाल केले. सर्व देवदेवतांनी स्कंदाला युद्धात सहाय्य केले. विविध शक्ती प्रदान केल्या. शेवटी तारकासूर आणि स्कंद यांचे 7 दिवस मल्लयुद्ध झाले. शेवटी स्कंदाने तारकासुराचे पाय धरून त्याला हवेत गरगर फिरवून ठार केले. अशा प्रकारे कठीण युद्धानंतर तारकासूर दैत्यांचा विनाश झाला. इंद्राने विजयांची वाद्य वाजवली. देवतांनी आकाशातून स्कंदावर पुष्पवृष्टी केली. देवदेवता एकत्र आले. सर्वांनी स्कंदाचा जय जयकार केला. त्याच्या पराक्रमाची स्तुती केली. तारकासुराचे नगर लुटले. देवस्त्रिया बंदीखान्यातून सोडविल्या. देवांना मुक्त केले. 7 वर्षाच्या स्कंदाला इंद्राने देवसेनाचा कायमचा सेनापतीपदाचा सन्मान दिला. त्यानंतर कुमार कार्तिकेय वाराणसी येथे गेला. तेथे शिवपार्वतीजवळ राहू लागला. त्यांची सेवा करू लागला. नंतर त्याची मुंज करण्यात आली. त्यानंतर तो तीर्थयात्रेला गेला. सर्व धाम आणि सर्व तीर्थांचे दर्शन करून आले. तेथून आल्यावर ते शिवांचा जप अनुष्ठान यामध्ये एकाग्रचित्त झाले. काही दिवसांनी त्यांचे अनुष्ठान पूर्ण झाल्यावर माता पार्वती म्हणाली, बाळा, तू अद्याप कुमार आहेस, तेव्हा एखाद्या उत्तम मुलीशी विवाह करून आम्हाला तुझ्या गृहस्थाश्रमाचे सुख पाहू दे. तो म्हणाला, आई, स्त्रिया कशा असतात हे मी पाहिले नाही, त्यांची काही खूण सांग. पार्वती हसून म्हणाली, स्त्रिया माझ्यासारख्या असतात. तेव्हा कुमार कार्तिकेय म्हणाला, सर्व स्त्रिया तुझ्यासारख्या असतील तर त्या मला तुझ्या समानच आहेत. तुझ्या या वचनाला मी अंतर पडू देणार नाही. असे म्हणून तो तप करण्यासाठी खोल गुहेत जाऊन बसला. अरे अरे थांब म्हणून पार्वती त्यांच्या मागे मागे गेली लागली. हे ऐकून कार्तिकेयला राग आला. त्याने संपूर्ण स्त्री जातीला शाप दिला. जी स्त्री माझे दर्शन घेईल ती 7 जन्मापर्यंत वैधव्य दुःख भोगील. पण कार्तिक महिन्यातील कृतिका योगावर जो पुरुष माझे दर्शन घेण्यास येईल तो 7 जन्मापर्यंत धनाढ्य होऊन राहील. असे म्हणून आईला सोडून तो पुढे निघून गेला. पुत्राच्या जाण्यामुळे पार्वती फार दुःखी झाली. आपल्या स्थानी येऊन बसली. पार्वतीला दुःखी अवस्थेत पाहून ऋषी मुनी कार्तिकीकडे गेले. त्यांनी त्याला पार्वतीचे सांत्वन करण्यानिमित्ताने एकदा भेटण्याची त्याला विनंती केली. ऋषींच्या बोलण्यामुळे कार्तिक पुन्हा शिवपार्वतीकडे आले. मातापित्यांचे सांत्वन केले. त्यांचे दर्शन करून तो पुन्हा तप करण्यासाठी वनात आला. तेथे हिमालयाच्या गुहेत जाऊन अनुष्ठान करण्यासाठी गेला. स्कंदपुराण गेले. स्कंदपुराणातील ही कथा जो ऐकेल त्याची अध्याय 13वा समाप्त. धन्यवाद.